मित्रांनो, माझ्या आधी कपडे बघा. दिवाळीत तुमका मस्तपैकी कपड्यांची शॉपिंग करूची असा, फॉर्मल वेअर, कॅज्युअल वेअर, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी असा. मी आज इलय कुडाळच्या मांगल्य मेन्सवेअर मध्ये. टेन्शन घेऊ नका, दुकान जरी पॉश असला तरी रेट तुमच्या बजेट मधलेच असत. ह्याचे मालक असत Mayur Shirsat. आता तुमका ह्यांच्याकडे काय काय मिळताला आणि त्याचे रेट्स काय असतले मी तुमका सांगतोय. फुल स्लीव्ह फॉर्मल शर्ट्स तुमका फक्त 400 रुपयाक हय मेळतली. त्याच्याच बरोबर हाफ स्लीव्ह पण 400 रुपये पासून चालू असत. आणि हा, व्हरायटीची काही एक काळजी करू नका, तुमका प्रिंटेड कॅज्युअल शर्ट सोयी फक्त 330 रुपयाक हय मेळतली. चेक्स मध्ये कॅज्युअल शर्ट पण 330 पासूनच असत. एकदम बेसिक मध्ये टी शर्ट शोधतात, फक्त 190 पासून असत आणि फॅन्सी टी शर्ट फक्त 250 रुपये पासून चालू असत. दिवाळीत देवचे घेवचे टी शर्ट होय असती ते पण फक्त 190 पासून चालू असत. आता ह्याच्या व्यतिरिक्त तुमका जर ऍक्सेसरीज हवे असतील तर ते पण तुमका ह्यांच्याकडे मिळतले. त्याच्यामध्ये वॉलेट, बेल्ट, परफ्यूम मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. चला, आता पुढे यांचा फॉर्मल पॅन्ट्स आणि जीन्सचा कलेक्शन बघूया. पेन्सिल फिट ट्राउझर्स फक्त 450 रुपये पासून चालू असत आणि त्याच्यामध्ये व्हरायटी बघा. कॉटन स्ट्रक्चर फक्त 650 रुपये तुमका हयसर मिळतले. डेनिम्स फक्त आणि फक्त 500 रुपये पासून चालू असत. आता ह्याच्या व्यतिरिक्त घरात घालूक हाफ पॅन्ट होय तर हे बघा, बरमुडा हे पण मिळतले आणि ट्रॅक पॅन्ट्स पण ह्यांच्याकडे अवेलेबल असत. जॉकीमध्ये innerwear, towel, boxer, T shirts पण तुमका ह्यांच्याकडे मिळतले. चला तर, लेट करू नका, दिवाळी जवळ येता, आजच मांगल्य मेन्सवेअरला भेट द्या. बरे रे बाबी.